उदाहरण सांगते तुम्हाला. गावातली संचालक मंडळी, जसं की आज इथं यात्रेनिमित्त सप्ताहाचं माझं कीर्तन आहे, बरोबर? कीर्तनासाठी लोकांनी माझ्या मानापानाचं काहीतरी बघितलंच असेल ना, पाकिटाचं बघितलं होतं ना? ओ राजमाने दादा, पाकिटाचं बघितलं होतं ना माझ्या? संचालक मंडळी, तुम्ही गावाकडे गेलता ना वर्गणी मागायला? हा, तसंच एका गावामध्ये लोक काय करतात, वर्गणी मागायला जातात एका शेठजीच्या घरी. शेठजी म्हणजे तळपायाच्या मुंग्या ज्याच्या मस्तकात जातात तो शेठजी, त्यासाठी शेठजी म्हणतात. तो कशामुळे शेठजी झालेला असतो माहितीये का महाराज तुम्हाला? कशामुळे झालेला असतो? अहो, लोकांचा पैसा खाऊ खाऊच झालेला असतो तो शेठजी. म्हणून तर त्याच्या तळपायाच्या मुंग्या कुठे जातात? मस्तकाला. म्हणजे इतर दिवशी तो खुर्चीत बसून नेहमी असतो ना, मग माणसं आल्यावर तो ताडकीनं उठला ना की कोण माणसं आलेत माझ्या घरी पैसे मागायला. पैसे नाही, ऍक्च्युली ती वर्गणी आहे. मग ज्यावेळेस ती लोक वर्गणी मागायला येतात त्यावेळी तो त्याला राग येतो. तो कोण आहे गावचा? शेठजी. म्हणतोय, ए आलायच ना, करा 11 रुपयाची पावती. अरे काय 11 रुपये तर आमची बारकी पोरं सुद्धा आहे ना, त्या अनाथांचं कार्ड येतं माहित आहे, अपंग मुलांना निधी द्या, त्याच्यात आमची पोरं ती 20-20 टाकतात. पण या शेठजीनं किती दिले? 11 रुपये. 11 रुपये देऊन त्यांना अपमानित केलं. म्हणजे विचार करा, श्रीमंती आहे, स्वातंत्र्य आहे, पण उदारता नाही, तरी तो दान देऊ शकत नाही. तीच माणसं परत एका शेतकऱ्याच्या घरात जातात की गरीबाचं घर झोपडी होती, त्या शेतकऱ्याच्या घरात जातात आणि शेतकऱ्याच्या घरात गेल्यानंतर त्या शेतकऱ्याला म्हणतात की पावती. शेतकरी म्हणतो, काय झालंय? कित्येक वर्ष झालंय कोरोली गावामध्ये सप्ताह चालू आहे, हरिभक्त परायण मानकोजीबुवा बोधलेंच्या महोत्सवानिमित्त दरवर्षी सप्ताह होतोय. पण खरं सांगू का, प्रत्येक वेळेस हो मला वाटतं या सप्ताहामध्ये ना जेवणाची पंगत घालावी, पण नशिबात साथ देणार राव. काय झालं, 50 रुपये मी माझ्या ज्ञानेश्वरीमध्ये ठेवले होते. अचानक पोरगी आजारी पडली आणि पोरीला हॉस्पिटलसाठी पैसे कमी पडले. नाईलाज असतं, सप्त्याच्या पंक्तीची जी 50 रुपयाची नोट होती ना, ती मी हॉस्पिटलमध्ये दिली. म्हणजे यावरून लक्षात येतं महाराज की उदारता आहे, स्वातंत्र्य आहे, पण श्रीमंती नाही, तरीही तो दान देऊ शकत नाही. आणि तिसरा व्यक्ती, की तिसऱ्या व्यक्तीच्या घरी गेल्यानंतर पावती करायला आलेली लोक बघून तो म्हणता की करा तुमच्या ह्यानं पावती. आता वर्गणी मागायला जाणारी लोक जरा मोठ्या हाताचीच असते का? तुम्ही म्हणसाल 5 रुपयाची 10 रुपयाची करा, म्हणसाल दादा?